नमस्कार, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर म्हणचाल दादांनो, तर तुम्हाला सांगायचं, हे आपला 10 गुंठ्याचा रेड गुजरात पेरू आहे. हा 10 गुंठ्यामध्ये आपण जवळजवळ 180 झाडं बसलेत बघा. हां, तर एक सांगायचं अजून राहिलं की कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर म्हणचाल दादा लय दाट आता व्हिडिओ पडायला लागले ते, कारण कसं होतं दादांनो, म्हणजे खंड पडला की मग थोडीशी काय होतं की दादा इसार तरी व्हिडिओ बघा आपलं. त्याच्यामुळे आता रोजची रोज टाकल्या, रोजची रोज डेली ब्लॉग टाकावं म्हणलं, म्हणजे रोजची रोज दादा बघतील आपला व्हिडिओ आणि रोजची रोज आपण त्यांच्या ध्यानात राहील, आहे का नाही? तर आपला हा 10 गुंठ्याचा रेड गुजरातचा प्लॉट आहे बघा. त्याच्यामध्ये आपण काय केलं, 3 लाईनीला माल धरलेला आहे. दिसतोय का तुम्हाला? माग छटलेली आहे हो का, कसा माल सेटिंग झालेला आहे हो काय. मोठी झाड आहे ती, जवळजवळ 7-8 7.5 7 वर्षाची झाड आहे बघा, जवळजवळ आहे 6 ते 7 वर्षाची झाड आहे ती. हो का, माल दिसतोय का तुम्हाला? याला म्हणायचं रेड डायमंड. कारण मित्रांनो आपल्याकडे थोडंच आहे पण चांगलं आहे, कारण आपल्याला क्षेत्र कमी मित्रांनो, त्याच्यामुळे आपण थोड्या शेतीमध्ये दणका लावायचं काम चालू केले. तो का त्या तिकडे कारल्याचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण रेड डायमंड लावलेला आहे. आणि जे आपलं पहिलं सुरुवातीचं 8 गुंठ होतं, 10 गुंठ होतं सॉरी, त्याच्यामध्ये सुद्धा आपला रेड डायमंड आहे. तर का इकडे आपण काय केलं आहे, 3 लाईनीवरती माल धरलेला आहे आणि या इकडे 3 लाईनीवरती आपण रोपं बांधले ती या, म्हणजे रेड गुजरातची रोपं आपण गॅरंटेड आणि 24 कॅरेट सोनं म्हणायचं, म्हणजे रेड गुजरात ते आपण स्वतः घरच्या घरी आपण तयार करून लावलेत मित्रांनो. आपण काय कुठून घेतले नाहीत रोपं, कारण काय होतं आपण स्वतः <clears throat> तयार केलं म्हणजे आपल्याला ह्याची 24 कॅरेट म्हणायचं, म्हणजे स्वतः 100% गॅरंटी म्हणायचं. कारण आपण स्वतः केलं, लावलंय, माल धरला, माल बाजारात विकलाय आणि चांगल्या पद्धतीने विकलाय, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. कारण स्वतः आपण खंबीरपणे सांगू शकतो की आपलं सोनं 24 कॅरेट आहे, बरोबर? हो का, कसं सेटिंग झालं हो का, कसं वाटतंय छानपैकी मित्रांनो. काय होतं की केलेल्या कष्टाचं जर कुठं सार्थक होत असेल ना तर मित्रांनो सांगायला अभिमान वाटतो. तर आमची शेतकरी जोडी कोणत्याही कामासाठी, कुठलंही रानातलं काम असो त्यासाठी आम्ही कधी पण 24 तास सज्ज असतो. तो का अशा पद्धतीने मित्रांनो काही रोपं तयार केले आहेत आपण, कारण आपल्याला शेळगावमध्ये एक प्लॉट आहे आपला मित्रांनो डाळिंबीचा, त्याच्यामुळे थोडीशी जास्त मर अशी वाटायला लागलेली मला. मी म्हटलं तिथं सुद्धा आपण रेड गुजरातच लावणार आहे बघा, रेड डायमंडच प्युअर लावणार आहे. कारण हे कसं आहे मित्रांनो, म्हणायचं नाही लोकांनी की माझा 10 लाख फोन बसला, माझा 5 लाख फोन बसला. मित्रांनो 50,000च फोन बसू द्या, सिलेक्टेड थोडंच पण चांगलं. मला पिंक तामाचा विषय का झाला बघा, की इतका फोन बसतो या की लई जण म्हणते या शेतकरी, दादा आपला 1 लाख फोन बसला, अरे रेट काय 25-30 रुपये. आज सध्या मित्रांनो रेट 70 रुपये चालू आहे पिंक तायवानचा. कारण काय झालं तुम्हाला सांगतो, वातावरणाने साथ दिलेली नाही, कारण ह्या वातावरणामध्ये 15-20 दिवस महिना झाला मित्रांनो सूर्यदर्शन झालेलं नाही. आज कुठं तर दर्शन होतंय, त्यात वरून उन्हाची चपक होती या, परत पाऊस येतो या. ह्याच्यामुळे मित्रांनो खूप पेरूचं नुकसान झालेलं आहे, खूप पेरू गळलेला आहे. त्याच्यामुळे आज मार्केट टाईट आहे मित्रांनो. का तर नाहीतर ज्या टायमाला लोकांनी इतकी लागवड केली, इतकी अतिप्रमाणात लागवड केलेली आहे, सांगाल तेवढं कमीच आहे बघा. पिंक तैवान म्हणजे वांगं लावल्या लावल्या आपण वांग्याला आळी होती म्हणून मित्रांनो काय करतो, अंतर वाढवतो जेणेकरून त्याला औषध बसावं. त्याच्यापेक्षा बी दाट लावलं आहे बघा पिंक तैवान. <laughs> लावू द्या असं नाही मित्रांनो, ते पण आपलं शेतकरी दादाचं येतं, असू द्या, 4 रुपये झालं पाहिजे मला वाटतं. थोडंच करायचं पण नुसतं लईच लावायचं नाही, आगडबम लावायचं आणि नुसतं 10 लाख फोन बसला 5 लाख काय नाही मित्रांनो. थोडा बसलोय, सिलेक्टेड माल आहे. आजचं मार्केट 130-140 रुपये पिंक, सॉरी रेड गुजरातचं आहे. पिंक तैवानचं 70-80 रुपये, VNRचं 80 रुपये असेल, पिंकचं सॉरी 65-70 रुपये असेल. अशा पद्धतीने मित्रांनो मार्केटिंगचं दणका चाललेला आहे. आणि आपला ही रेड गुजरात आहे आणि आपण इथं रोपं तयार केलेली आपल्या घरी लावायसाठी केली मित्रांनो. कशी वाटते रोपं? आता शेंटा थोडा खोडावा म्हणला असा म्हणजे काय होईल, जेणेकरून वाऱ्यामुळे मोडणार नाही. हे आता हे वाऱ्याने हापकलं की आता मोडणार नाही. हां, तर बघा कसं वाटतंय मित्रांनो. कारण कसं होतं, आपण स्वतः मित्रांनो कसं आहे, कोणतंही काम करताना एवढी रोपं घ्यायची म्हणलं मित्रांनो, मला एक 400-500 रोपं आज बनवल्यात आपण. एवढी रोपं जर घ्यायची म्हणलं तर जवळजवळ मला वाटतं 70-80 हजार रुपये लागतात आजच्या हिशोबाने. मग आपण थोडंच घरच्या घरी आपण बनवू, आपण घरगुती लावायचं आहे आपल्याला. हां, आपला काय धंदा नाही, आपले काय नर्सरी नाही मित्रांनो, लावायचं आहे मित्रांनो. तुम्हाला तर दावलं आहे आपण कसा खतरनाक सेटिंग झालेला आहे. असं नाही की मित्रांनो लावलं आहे आणि ते फेल आहे, अजिबात नाही. कामं तसं करायचं, दानक्यात करायचं. तुम्हाला दावतो कसं दानक्यात चालू आहे कामं का. इकडं आपला कारल्याचा प्लॉट आहे छानपैकी असलेला आहे. आणि विषय काय झाला, इकडं तर थोडंसं पावसामुळे बुरी वगैरे आलेली आहे. आता कारला बिवा का परवड्याशी तोडलं आहे, तो रास तोडा आलेलं कारला आहे. कसं वाटतंय का माल खतरनाक आहे ना मित्रांनो. आणि दर पण चांगला आहे आज 25-30 रुपये दर म्हणजे मित्रांनो खूप चांगला आहे माझ्या मते. आपलं कुटुंब छानपैकी आरामशीर मस्तपैकी चालू आहे बघा. म्हणजे कसं होतं, बाजार हाट भागतोय, 4 रुपये इकडं तिकडं थोडंसं लागते ते रानात घालवायला, ती पण जाते ते. तुम्हाला दाखवायचं राहिलं का रेड गुजरात कसा खतरनाक हिरवा गार दिसायला लागला बघा बरं तुम्ही. हो का सेटिंग गारवारा कसा दिसतोय सेटिंग मित्रांनो बघा बरं तुम्ही. कोणतं झाड फेल नाही हो का, आहे का. म्हणजे आपण एक घरी स्वतः तयार करून लावलेलं रोपं आहे ती, त्याच्यामुळे थोडंसं मित्रांनो अभिमान वाटणारच ना, कारण आपण स्वतः तयार केलेलं 24 कॅरेट सोनं आहे आणि स्वतःच्या रानातच आपण लावलं या, त्याच्यामुळे थोडंसं भारी वाटणार दावायला. आणि तुम्हाला सुद्धा सांगतोय का मी धावतोय की मित्रांनो थोडंच करायचं पण चांगलं. त्याच्यामुळे चला म्हणलं एक शेतकरी जोडीमध्ये आपला एक छोटासा म्हणलं एक ब्लॉग बनवा आजचा. आणि आजचा ब्लॉग खास म्हणलं आपल्या या 10 गुंठ्याच्या पेरूसाठी. दिसतोय का इकडे 10 गुंठ?
एकदम छोटासा प्लॉट आहे इकडं आणि इकडं आता कारल्याचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये रेड गुजरात. मग काय चाललंय तुमचं?
काय नाही, आलती फिरायला, भारी वातावरण आहे.
वातावरण चांगलं झालं म्हणून फिरायला आलेलो रानात.
आमची सानू झोपेत आहे ती.
सकाळपासून काम चालू होतं मित्रांनो. पावसाची बुरबुर येते, आपण रोपाला पाणी मारलं आणि तुम्ही म्हणताल पाऊस चालला दादा रोपाला कसं पाणी मारलं. काय होतं, पिशवी पिशवी आल्यामुळे आतमध्ये पाणी बसत नाही. आधी पाणी मारून घेतलं आणि एका इकडे काडी तयार शिल्लक होती, ही पटापटा छाटून घेतला पेरू. आता ह्याच्यावरती दुसरा भार झालेला आहे. हा पहिल्या भाराला जो काय सेटिंग झालेला आहे हो का, हा पहिल्या भाराचा म्हणायचा हो का. आता ह्याला जी छाटून आता हा छाटला आहे आपण आहे का, हा छाटल्यानंतर ह्याला मित्रांनो खाली एक दोन कोंबर निघून ह्याच्यामध्ये दोन
दोन कोंबर निघले ते काय
हो का, असं दोन फुट निघतो का, अशा अशा फुटी निघते त्या. आणि फुटीमध्ये दोन तीन अशा परत त्याला दोन कोंबार निघून त्याला परत दोन दोन सेटिंग होतं. म्हणजे आपलं काय होतं की पुढचा उन्हाळा येवस्तोवर दानक्यात काम चालतं बघा. आणि मी म्हणतो 2-3 महिने पेरूंनी साथ दिली, 2-3 महिने माल निघाला, 4 महिने पुढचा आता चांगला जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारी एंडपर्यंत मित्रांनो माल निघतो. ज्या टाईमला कडक उन्हाळा येतो बघा कडक, त्या टाईमला मित्रांनो ह्याचं सेटिंग पडायचं काम चालू होतं, सेटिंग गळायचं काम चालू होतं. होऊ द्या ना म्हणतो मी, पुढचं 3 महिने थोडी झाडा रेस्ट भेटू द्या, काय अडचण नाही आपल्याला. पण मित्रांनो कसं झालं की माणसाला वाटतंय की लय दणक्याचंच काम चाललं पाहिजे सारखं हो का. दणका कसा करायचा इकडं असा, ह्याला म्हणायचं दणका. रेड बाबा की जय हो. <laughs> मित्रांनो लय जणांचा पेरू गळलेला आहे, नशीब आपलं एक चांगलं आहे, आपले कष्ट प्रामाणिक म्हणायचं म्हणून आपला रेट चांगला सेटिंग झालेला आहे हो का. खूप चांगला सेटिंग झालेला आहे मित्रांनो. मी तुम्हाला शेवटपर्यंत ब्लॉग बघायला भेटणार आहे त्याचं, ह्याचा माल तोडीपर्यंत, मार्केटला जाईपर्यंत, ह्याचं पैसे कसं आलं किती आलं ते सुद्धा होणार आहे तुम्हाला. हां, लपून छपून नाही, शेतकरी जोडी शेवटी जे काय आहे ते तुमच्यासमोर. काय म्हणायचं तुम्हाला. शिमला मिरची तर मित्रांनो आमची लय फेमस, आम्ही लय खतरनाक प्लॉट आणतो बघा. आणि वर्ष वर्ष शिमला मिरची प्लॉट चालवतात मित्रांनो आपण. पहिला आपला यूट्यूब चॅनल थोडासा चुकीमुळं त्याला कॉपीराईट क्लॅम्प पडल्यामुळं थोडासा आपण डिलीट करून टाकला, कारण त्याचं काहीच होय नाही, त्याच्यामुळे म्हणलं नकोच म्हणलं. त्याच्यामुळे आपण काय झालं की थोडंसं संगीत लागलं त्याला चुकून, आणि ते काहीतरी असतं त्याचं झंझट काय माहीत नाही झालं होतं पूर्ण.
पूर्ण झालं होतं सगळं, पण त्यातली माहिती नव्हती त्याच्यामुळं.
एवढी माहिती नसल्यामुळे जाऊ द्या म्हणलं, चला धीरे धीरे मेहनत का फल मिठा होत आहे. हां, टेन्शन घ्यायचं नाही, थेंबे थेंबे तळे साचे म्हणायचं, द्यायचा दणका वाढवून.
<laughs>
आता गवत लय झालेलं आहे मित्रांनो. पण विषय काय होतो तुम्हाला सांगू का, तुम्ही म्हणसाल दादा गवत काय एवढं केलं. आता हे मोठं मोठं गवत उपटायचं काम चालू आहे मित्रांनो. काय होतंय तर खुरपं जर लावलं तर त्याला वरती पांढरी मुळी तयार झालेली आहे, आणि खुरपाला मुळी तुटली की मित्रांनो हे गळायचं प्रमाण वाढतंय बघा. हा जो पेरू आहे का ना तो गळतोय बघा, मला थोडा अनुभव आलाय. त्या तिकडं आमच्या मम्मीने एक वेळ खुरपली होती, तर मित्रांनो ते थोडासा पेरू गळलेला दिसला, स्टॉप म्हणलं, खुरपायचं बंद, खुरपणी जागेवर थांबवली, म्हणलं मोठं मोठं गवत, हां मोठं मोठं गवत काढून घ्या म्हणलं, आणि ह्याला आपण राऊंड मारून घेऊ म्हणलं.
नाही, याला औषध मारून घेऊ उद्या.
असंच मित्रांनो आपलं ब्लॉग असते. तर कोण नवीन असेल त्यांनी पहिलं आपल्या शेतकरी जोडीला सबस्क्राईब करून घ्या. हां, आता झटका मित्रांनो चालू झालेला आपला. जवळजवळ 750 सबस्क्रायबर होता, जवळजवळ 710-11 सबस्क्रायबर झालं. म्हणजे 100% आपल्या मित्रांना व्हिडिओ आवडायला लागलेत म्हणायचं शेतकरी जोडीत आमचं. आणि काय नाही मित्रांनो, जे केलं ते दावायचा प्रयत्न करायचा. जे आपण काय रानात काम करतोय, म्हणजे कसं होतं की नवीन शेतकरी वर्गाला थोडंसं प्रोत्साहन भेटलं पाहिजे, एनर्जी आली पाहिजे. आली ही करते मग आपण का नाही. हां चालते, बघा मग कसं वाटतं आमचा छोटासा ब्लॉग. आवडला तर मग एक सबस्क्राईब.